प्रशांत रमेश कोरके, ज्ञानेश्वर छबुराव वाडेकर, विनोद मायकल गायकवाड, सर्व राहणार वारी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. गोदावरी बायोरिफायनरीज लिमिटेड साखरवाडी येथून क्रेटोनिलडिहाइड हे ड्रेनेज मधून वाहिल्याने जनावरांवर परिणाम झाल्याबाबत अर्ज करण्यात आला आहे. अर्जात असे सांगितले आहे, आमच्या गावात गोदावरी बायोरिफायनरीज लिमिटेड साखरवाडी केमिकल कंपनी असून या कंपनीत क्रेटोनोलडिहाइड व इतर अन्य केमिकल्स तयार होते. सदर केमिकल तयार करताना जे वेस्टेज बाहेर पडते ते स्प्रिंकलरद्वारे जवळच काटवणात सोडले जाते व सदर पाणी हे ड्रेनेजद्वारे सोडतात. तसेच आठ इंच पाईपलाईनद्वारे अन्य केमिकलचे पाणी गोदावरी गंगा पंपात सोडले जाते. अगोदर सदर पाणी साठवले जाते व पहाटे चारच्या सुमारास सदर वेस्टेज ड्रेनेजमधून सोडले जाते. सदर वेस्टेजमुळे नदीचे पाणी तर दूषित होतेच, परंतु ड्रेनेजमधून जे क्रोटोचे वेळेस पाणी हे जनावरे पित असल्यामुळे तीन जर्सी गाया मृत पावल्या आहेत. तर जी जनावरे पाणी पितात ती अतिशय अशक्त झाली असून कृश झाली आहेत. तसेच या जनावरांना अनेक रोग निर्माण झाले आहे. या संदर्भात कंपनीच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार केली असता ते आम्हालाच दमदाटी करतात, शिवीगाळ करतात व अनेक वेळा आम्हाला मारहाण देखील केलेली आहे. तरी सदर घटनेची तातडीने चौकशी होऊन सदर ड्रेनेजमधून जे केमिकलचे पाणी नदीत सोडले जाते ते ताबडतोब बंद करावे, अन्यथा आम्हाला जनावरांसह कुटुंबासह गोदावरी बायोरिफायनरीज कंपनीच्या गेटवर आम्ही आमरण उपोषण करू याची नोंद घ्यावी असे अर्जात दिलेले आहे. ब्युरो रिपोर्ट, आवाज जनतेचा न्यूज.
माझं नाव प्रियांका मार्शल गायकवाड आहे. मी वारीमध्ये राहते. तर आमच्या आमचा गायींचा व्यवसाय आहे. गाय चारण्यास आम्ही न- गंगेच्या कड्याला जातो, गोदावरीच्या. तर गोदावरी बाय रिफायन्स साखरवाडी कारखाना आहे, त्यांचं केमिकलचं पाणी न ड्रेनेजचं पाणी नदीत सोडतात. त्यामुळे आमचे जनावरांना मेले. ते ते तीन ते चार गाया मेलेल्या आहेत. तरी त्या खराब पाण्यामुळे अं, आमचे जनावर कुपोषित होऊन म मरू राहिले. तरी याची दक्षता कारखान्याने घ्यावी, नाही तर आमची भरपाई द्यावी, नाही तर उपोषणाला आम्ही गेट समोर जनावर बांधून उपोषणाला बसू आम्ही.
आज दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सोमाया फॅक्टरी या ठिकाणी प्रीट बनवलं जातं. त्या प्रीटच्या माध्यमातून खराब पाणी वेस्टेज आणि त्याच्यानंतर ते त्याचा केमिकलचं पाणी आपण बघू शकतो, हे लालसर पाणी या ठिकाणून असं सोडल्या जातं आणि गोदावरी नदी पात्रामध्ये जातं. आणि ह्या त्या या गाई आहे, या मुके जनावर हे पाणी पिते आणि यांचंवालं दगावत्या. आणि अशी घटना या शेतकऱ्यासंघ व या मजुरासंघ झालेली आहे आणि यांचं त्या जनावर चारूनच त्यांचा प्रपंच चालतं. आपण बघू शकता पाण्याचं किती भयांमध्ये लाल पाणी झालेलं आहे या ठिकाणी. दाखवा कॅमेऱ्याच्या माध्यमातून, हे बघू शकता. जोपर्यंत प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी असतील, माननीय तहसीलदार साहेब असतील, कोपरगाव तालुक्याचे तालुका दंड अधिकारी, जोपर्यंत गेटवर येत नाही, जोपर्यंत यांना लेखी आश्वासन देत नाही तर आम्ही ह्या पाण्याची विल्हेवाट लावू, आम्ही कारवाई करू. वर यांना काही हानी झाली तर याला जबाबदार सोमाया कारखान्याचे चेअरमन आणि मॅनेजर आणि तिथले वॉचमॅन हे राहतील. आम्ही स्वतः बघितलंय या पाण्याची परिस्थिती आपण बघू शकता. अत्यंत लाज वाटते अशा पाण्याची परिस्थिती या ठिकाणून गोदावरी नदीमध्ये सोडलेली आहे. प्रचंड शेतकऱ्यांचं आसन आणि त्या जनावर धारकांचं आसन प्र प्रपंच असं उद्ध्वस्त झाले आहे आणि ह्या पाण्यामुळे अंगाला देखील अशी खाजव येते. बघा पाण्याची अवस्था बघा, हे बघू शकता आपण. सांगा काय परिस्थिती सांगा बाबा.
अहो, हे पाणी नदीला जातं, जनावर काय पिणार आहे मला सांगा ना. हेच पाणी पिणं जातं, केमिकल.
गायीनी पेल्यानंतर गाई ती जर गाभण असली आणि ती पिल्लू फेकून देते डायरेक्ट.
अधिकारी येते आमच्या समोर, इथं बाटली दाखवत्या, हसत निघून जाते. ऑफिसला गोळा भेटला का काय अधिकारी.
जोपर्यंत आमच्या संघ जिल्ह्याचे जिल्हा जिल्हा कार्य अध्यक्ष संजय भाऊ शिंदे, प्रहार जनशक्ती पक्षाचे मान्य बच्चूभाऊ कडू यांच्या पक्षाचे माजी मंत्री यांच्या पक्षाचे संजय भाऊ शिंदे या ठिकाणी देखील आलेले आहे.
ग्रामस्थ सुद्धा तसेच झालेले.
आम्ही देखील सामाजिक कार्यकर्ते आहे आणि हे शेतकरी बांधव देखील या ठिकाणी या गावचे आहे.
हॅलो, न्यूज चालू म्हणलं तयार,
संजय भाऊ शिंदे असतील, आम्ही सामाजिक कार्यकर्ते असतील व पत्रकार असतील, या गोरगरिबांच्या पाठीमागं आहोत आणि यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही यांच्या मागे उभं राहणार.
न्यूज चालू आहे, न्यूज.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.